नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. आज मैदान झालं विरकरवाडीचं आणि त्या विरकरवाडीच्या मैदानामध्ये आज एक नंबर कोणी केला तर नक्कीच स्वरा विजय मदने यांचा मथुर आणि त्याच्यासोबत मथुरसोबत पळाला काहीतरी बेहुऱ्या का काहीतरी नाव आहे त्या बैलाचं बरं का. नक्कीच आज जे सेमी झाले काटाकीर सेमी झाले, कारण सगळ्यांना आज एक उत्सुकता होती आज महाराष्ट्राला सगळ्या की आज हिंद केसरी होणार बकासूर, कारण की आज बकासूरला रोखण्यासाठी फक्त एकच गाडी होती, ती गाडी म्हणजे कंदूरचा राजा आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या. नक्की याच गाडीनं रोखलं बकासूरचा विजयरथ सेमीला, सेमी क्रमांक 1 मध्ये. परंतु चालणार खेळामध्ये हार आणि जीत हे चालत राहते. सबंध महाराष्ट्राने बघितलं आज बकासूरची सुट्टी एक लेट झाली असं म्हणण्यात काय हरकत नाही, कारण की आपल्याला सगळीकडून कमेंट्स येत आहेत की बकासूरची सुट्टी लेट झाली आज. आता नक्की झाली असेल. शेवटी खेळात शेवटी कसं होतंय, सुट्टी मेकरवरनं पण सुद्धा ध्यान दिलं पाहिजे की व्यवस्थितपणे बैल तिथं रेषेवरती नीट उभी करायची. जाऊ दे आता शेवटी कसं हार झाली की कारणे देऊन उपयोग नसतो. सुंदर गाडी पळाली होती आज सेमीला, चांगला पळाला पाखऱ्या आणि कंदूरचा राजा. असं वाटत होतं की आज एक नंबर पाखऱ्या आणि कंदूरचा राजाच करतील, परंतु आज नवीन महाराष्ट्राला एक नवीन चेहरा मिळाला. नक्कीच आज कौतुक करावं त्या बैलांचं. स्वरा विजय मदने यांचा मथुर आणि बेहुऱ्या एक बैल आहे, तो बेहुऱ्या कुठलाही बैल हे माहीत नाही आपल्याला, कमेंट्समध्ये सांगा. आज खरंच छान वाटलं आज, कारण की बकासूरनं तर सुट्टाच निकाल घेतला आज, परंतु आज सगळे महाराष्ट्राचे लोक नाराज आहेत. आज एक चान्स होता आज बकासूरला, आज हिंद केसरी होण्याचा चान्स होता, परंतु आज आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी सुंदर गाडी पळाली पाखऱ्याची आणि कंदूरच्या राजाची, कारण की ते आता सलग 5 मैदानात एक नंबरचे मानकरी झालेले आहेत. नक्कीच आज खरंच आप्पा ड्रायव्हर पाहिजे होते गाडीवरती आज बकासूरच्या, परंतु छोट्या ड्रायव्हर असतातच आपल्या बकासूरच्या नेहमी, कारण कसं होतं हारले की आपण ड्रायव्हरला दोष देतो आणि जिंकले की काय गुलालाचं म्हणतो आपण. शेवटी कसं असतं, थोडीशी बैलांची पण चुकी असेल, ड्रायव्हरची पण चुकी असेल आणि सुट्टी मेकरची सुद्धा चुकी असेल, कुणाची चुकी असेल हे माहीत नाही, परंतु बकासूर आज आनंदात असता, सगळे फॅन बकासूरच्या आनंदात असते जर आज सेमी पास केला असता तो. तर पण असू द्या, जाऊ द्या, एक नवीन चेहरा महाराष्ट्राला मिळाला या बैलगाडा क्षेत्रात. मथुर. मथुर एक मोठं नाव आहे या बैलगाडा क्षेत्रातलं, बिंजोडचा बादशाह ज्याला म्हटलं जातं. परंतु हा जो मथुर आहे हो स्वरा विजय मदने यांचा मथुर आहे. असं बंद महाराष्ट्रानं एक नवीन आदतचा चेहरा मिळाला. नक्कीच खूप सारे शुभेच्छा देतो मी त्यांना, कारण खूप दिवसांनी एक नवीन चेहरा बघायला मिळतोय. कारण की कसं होतंय, मोठ्या मैदानात मोठे बैलच असतात, ते फायनलला राहतात, गरिबांचे बैल उजेडात नाहीत येत. आणि आज नक्कीच त्या मालकाला गर्व असं झाला असेल की नक्कीच आज नक्कीच डोळ्यात पाणी आलं असेल त्या मालकाच्या पण. कारण की कसं होतंय की प्रत्येकाला एक आपला बैल जो आहे तो हिंद केसरी झालेला आवडतो. नक्कीच आज मथुरन बेहुऱ्या यांनी आज खरंच डोळ्याचं पारणं फेडलं. भर पावसात गाडी पळाली, पण पळाली जीवाचं रान करून पळाली, सुंदर गाडी पळाली. कौतुक करतो, एक बकासूर प्रेमी आहे मी. आणि सर्जा का मैदानात नव्हता, सर्जाच्या नावाची चिठ्ठी जी आहे ती कुणीतरी टाकलेली, सर्जाच्या नावावरती गाडी पळाली. आता शेवटी कसं आहे, कोणी पण कोणाच्या नावावरती पळू शकतो. आता बकासूरच्या नावावरती कितीतरी लोक पळतात एक नशीब आजमावण्यासाठी. तसंच एक सर्जाच्या नावाने आज नशीब आजमावण्यासाठी कोणतीतरी गाडी पळाली आणि नक्की सगळ्यांना एक आकर्षित झालं. म्हणजे सर्जा आज मैदानात नाही आला, त्याच्यामुळे सगळेजण आज नाराज असतील सर्जा फॅन्स. परंतु असू द्या, येईल नक्की सर्जा पुढच्या मैदानात येईल. आज मैदान झालं आणि त्या मैदानात आज मथुर आणि बिवऱ्या या जोडीनं एक नंबर केला आणि हिंद केसरीची आदतची एक नंबरची जोडी झाली. धन्यवाद.